मित्रांनो, तुम्हालाही वाटतं का आमच्या आयुष्यात खूप संघर्ष आहे, आम्ही एवढे प्रयत्न करतो, एवढी मेहनत करतो, तरीही आम्हाला यश का मिळत नाही? हा प्रश्न सर्वांनाच पडत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, संघर्ष येणं आयुष्यात हे खूप गरजेचे असते. संघर्षामुळेच माणूस आयुष्यात पुढे जात असतो आणि तो त्याच्या कामातही सफल होत असतो. अपयश ही यशाची पहिली पायरी असते आणि संघर्ष हा माणसाला आयुष्यात स्ट्रॉंग बनण्यासाठी, मजबूत बनवण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. मित्रांनो, आपल्याला वाटत असतं की मी खूप संघर्ष करतोय, मग माझ्या बाकीच्यांचे आयुष्य माझ्यापेक्षा खूप सोपे आहे. पण असं कधीही नसतं. प्रत्येक माणूस हा त्याच्या परीने त्याच्या आयुष्यात संघर्षच करत असतो. सर्व सुखी असे जगात कोणीही नसते. फक्त आपल्याला दुसऱ्यांचे आयुष्य आपल्यापेक्षा खूप सोपे वाटत असते. मित्रांनो, संघर्ष माणसाला आयुष्यात मजबूत बनवण्यासाठी खूप उपयोगाचा असतो. जेव्हा तुम्ही यशाच्या शिखराकडे जात असतात तेव्हा तुम्हाला ते यश पेलवण्यासाठी किंवा ते यश तुम्हाला टिकवण्यासाठी तुमच्या आयुष्यात संघर्ष खूप महत्त्वाचा असतो. मित्रांनो, जेव्हा आपल्याला एखादी खूप मोठी गोष्ट भेटणार असते किंवा आपल्या हातात एखादी खूप मोठी वस्तू दिली तर आपल्याला आपल्यामध्येही तेवढी क्षमता पाहिजे असते त्या वस्तूला तोलवण्यासाठी, त्या वस्तूला पुढे घेऊन जाण्यासाठी. त्याच प्रकारे आपल्या आयुष्यात जेव्हा खूप मोठं काहीतरी होणार असतं तेव्हा आपण स्वतः ती गोष्ट पेलवण्यासाठी तितके मजबूत असायला हवं. त्यामुळे आपल्या आयुष्यात संघर्ष येणं हे खूप गरजेचं असतं. एक शेतकरी एक दिवस खूपच अस्वस्थ बसलेला असतो आणि स्वतःच्याच मनाशी स्वतःला विचारत असतो की देव असं का करत असतो? माझी पिकं जेव्हा त्यांना पाणी हवं असतं तेव्हा पाणी देत नाही, जेव्हा त्यांना उन्हाची गरज असते तेव्हा ऊन देत नाही, मग पीक कसं येणार? हे देवाला साधी गोष्ट सुद्धा समजत नाही. तो असंच स्वतःच्या मनाशी बोलत असतो आणि नंतर थोड्या वेळाने तो मंदिरात जातो आणि देवाला हे प्रश्न विचारतो. तेव्हा देव त्याची हाक ऐकून त्याला म्हणतो की तुला काय हवं आहे ते तू सांग. तेव्हा शेतकरी देवाला म्हणतो की देवा, मला जे पाहिजे किंवा जी गोष्ट माझ्या पिकाला जेव्हा पाहिजे तेव्हा ती कधी भेटतच नाही आणि त्यामुळे बऱ्याचदा माझ्या पिकांचं नुकसान होत असतं. तेव्हा देव त्या शेतकऱ्याला म्हणतो की ठीक आहे, तुला वाटतं तर मी तुझ्या हातात सर्व निसर्ग देतो आणि तुला जेव्हा वाटेल तेव्हा तू तुझ्या मनाने पाऊस पाड, ऊन दे.
तू सर्व कर. तेव्हा शेतकरी खूप आनंदी होतो. शेतकऱ्याला वाटतं की बघ, मी देवापेक्षा खूप चांगली शेती करून दाखवेल, सर्व काही खूप चांगलं करेल. तेव्हा तो शेतकरी शेतात जातो आणि ज्या जेव्हा त्या पिकांना पावसाची गरज असते तेव्हा पाऊ पाणी देतो, पाऊस पाडतो. जेव्हा त्यांना ऊन हवं असतं तेव्हा ऊनही देतो. पण काही दिवसानंतर जेव्हा पीक काढण्याची वेळ येते तेव्हा त्यातून दाणे हे अगदी छोटे छोटे बारीक बारीक निघायला सुरुवात होते. तेव्हा शेतकरी देवाला जाऊन विचारतो की देवा, मी तर सर्व वेळेवर दिलं, तरीही माझी पिकं अशी का आली? तेव्हा देव त्याला म्हणतो की तुझ्या पिकांनी कधी संघर्षच पाहिला नाही, त्यांना सर्व गोष्टी वेळेत भेटत गेल्या, त्यांना कधी संघर्षाने किंवा कुठल्याही वाईट परिस्थितीशी झुंजायची वेळच आली नाही, त्यामुळे ते तेवढे मजबूत कधी बनलेच नाही. ते तुला फक्त बाहेरून छान दिसत आहे, पण आतून ते खूप कमकुवत आहेत. तेव्हा शेतकऱ्याला या गोष्टीचे महत्त्व कळले की पिकांनाही मजबूतीसाठी संघर्षाची गरज असते, तेव्हा माणसाला का नको? मित्रांनो, या छोट्याशा गोष्टीवरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की आपल्याला आतून मजबूत बनवण्यासाठी संघर्ष येणं ही खूप गरजेचे आहे. जेव्हा तुम्ही संघर्ष करून एखादी गोष्ट मिळवता तेव्हा ती गोष्ट कायमस्वरूपी टिकते आणि तुम्हीही ती गोष्ट टिकवण्यासाठी सक्षम असता. त्यामुळे तुम्हाला संघर्ष करणं हे गरजेचे असते. तुमचा तुमचा संघर्ष जितका मोठा असतो तुमचं यशही तितकंच मोठं असतं. त्यामुळे आयुष्यात संघर्ष करायला कधीही घाबरू नका. तुमच्या आयुष्यातील यश हे नक्कीच तुमच्या विचारापेक्षा खूप मोठे असू शकते. त्यामुळे कदाचित तुमचा संघर्ष सुद्धा मोठा असू शकतो. मित्रांनो, संघर्ष करताना कधीही स्वतःला किंवा देवाला दोष देऊ नका. जी परिस्थिती येईल तिला स्वीकारण्याचा प्रयत्न करा आणि त्यातून बाहेर कसं पडता येईल याचाही विचार करा. आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.